नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून नक्की सांगा.
इयत्ता चौथी गणित मराठी माध्यम पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. सर्व मराठी माध्यमाच्या मुलांची ही गणिताची चौथीच्या विद्यार्थ्यांची प्रश्नपत्रिका आहे चालू शैक्षणिक वर्षाची. एकूण 40 गुणांचा हा पेपर आहे आपला. त्यात 30 गुण हे लेखी कामासाठी आहेत आणि 10 गुण तोंडी कामासाठी. बघा, 10 गुणासाठी आपल्याला कोणते प्रश्न विचारले जातील. या ठिकाणी सर्व प्रश्नांचे प्रश्न दिलेले, त्यांची उत्तरं आपण व्यवस्थित वहीत लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला 10 पैकी 10 गुण या तोंडी कामासाठी मिळतील. असेच प्रश्न आपल्याला येणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतर लेखी चाचणीसाठी विचारलेले प्रश्न पहा. प्रश्न तिसरा, खालील उदाहरणे सोडवा 5 गुणांसाठी. 5 उदाहरणे या ठिकाणी दिली आहेत. बघा, पहिलं उदाहरण, आईने योगिताला सहलीसाठी 750 रुपये पाकिटात घालून दिले. ही रक्कम आपल्याला पाकिटावर लिहायची, 750 अंकात लिहा. पुढचं, खालील संख्या अक्षरात लिहा, 359. त्यानंतर चौकटीत योग्य चिन्ह वापरायचं आहे आपल्याला. 786 आणि 876 मध्ये 876 मोठा आहे म्हणून ते चिन्ह वापरले. त्यानंतर ड भाग बघा पहिले, सोहमने 35 रुपयांना एक नारळ व 59 रुपये किलो याप्रमाणे 1 किलो साखर आणली, तर त्याने दुकानदाराला किती रुपये दिले? 35 अधिक 59 बरोबर 94 रुपये त्याने दिले. इकडच्या साईडला दुसरं उदाहरण आहे बघा, ई, सीमाने झेंडूच्या 60 फुलांपैकी 34 फुलांचा हार केला, तर तिच्याजवळ किती फुलं शिल्लक राहिली? 60 वजा 34, फुलांची संख्या आहे 26. त्यानंतर प्रश्न चौथा, खालील उदाहरणे सोडवायची 7 गुणांसाठी. बघा पहिलं, एका गावात 356 दुचाकी व 276 चारचाकी गाड्या आहेत, तर एकूण गाड्या किती? त्या गाड्या आहेत 632. ब भाग, मैदानात एका रांगेत 27 मुले आहेत, अशा 8 रांगा असतील तर एकूण मुले किती? 27 गुणिले 8, उत्तर आहे 216. त्यानंतर क भाग बघा, भागाकार कर आणि भागाकार व बाकी लिही 3 गुणांसाठी.
82 भागिले 9. बघा ते उत्तर. प्रश्न पाचवा, सूचनेनुसार सोडव. खालील तक्त्यात अचूक उत्तर लिहायचे 4 गुणांसाठी. आकृतीचं नाव लिहायचे वर्तुळ, कडांची संख्या आहे 1. त्यानंतर एक चौकोन काढायचा आहे आणि त्याच्या कडा आपल्याला मोजायच्या आहेत. बघा या ठिकाणी चौकोन काढून दाखवलेला आहे आणि त्याच्या कडा आहेत 4 आणि कोपरेसुद्धा 4 आहेत. प्रश्न सहावा, उत्तराचा अचूक पर्याय चौकटीत लिहायचा आहे 2 गुणांसाठी. 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, एक पर्याय बरोबर आहे. त्यानंतर ब भाग, लांबी मोजण्यासाठी मीटर हे एकक वापरतात, चौथा पर्याय. प्रश्न सातवा, खाली दिलेल्या दिनदर्शिकेवरून प्रश्नांची उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. बघा ते दिनदर्शिका, ऑगस्ट महिन्याचं कॅलेंडर या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. बघा पहिला प्रश्न, शेजारील दिनदर्शिकेत सोमवारी येणाऱ्या तारखा लिहा. त्या तारखा आहेत 4, 11, 18, 25. स्वातंत्र्य दिनाला कोणता वार येतो? 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन असतो, त्या दिवशी वार येतो शुक्रवार. या महिन्यात 5 वेळा येणारे वार कोणते? रविवार, शुक्रवार आणि शनिवार. या महिन्यात दुसऱ्या शनिवार कोणत्या तारखेला आहे? 9 तारखेला. या पद्धतीने उत्तर आपल्याला आली पाहिजेत. प्रश्न आठवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा 2 गुणांसाठी. अ, घड्याळात दिसणारी वेळ तास व मिनिटात लिहायची. बघा ती वेळ 4 तास 25 मिनिटे. पुढचं, सकाळी 6 वाजता खेळायला गेलेली मानसी सकाळी 7 वाजता घरी परत आली. तर मानसी घरात परत आली ती वेळ घड्याळात दाखवायची. बघा या ठिकाणी 7 वाजलेले दाखवलेले, ती 6 वाजता जाते, 7ला परत येते. पुढचं प्रश्न 9वा, खालील तक्ता पूर्ण कर. ताळ्याच्या खुणा करायच्या आहेत खो खो खेळायच्या. विद्यार्थिनीची संख्या आहे 7, क्रिकेटच्या खेळायची विद्यार्थ्यांची संख्या आहे 5. 10वा प्रश्न, खालील प्रश्न सोडव 4 गुणांसाठी. पाव भाग रंगवायचा आहे आपल्याला आकृतीचा. बघा तो रंगवलेला आहे.
त्यानंतर फुलांच्या समूहाच्या पाऊण भाग रंगवायचा आहे, म्हणजे 75% भाग या पद्धतीने तो रंगवा. त्यानंतर 12चा अर्धा भाग बरोबर किती, ते आहे 6. ड भागामध्ये 1 किलो साखरेपैकी अर्धा किलो साखर आईने लाडू करण्यासाठी वापरली, तर आता किती किलो साखर उरली, तर ती साखर आहे अर्धा किलो. त्या उदाहरणात अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी इयत्ता चौथीची मराठी माध्यमच्या मुलांची गणिताची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.